jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. एकता फाउंडेशनच्या नवी शाखेचे उद्घाटन सव्वीस जानेवारी रोजी शेवगाव येथे विविध साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद एकता फाउंडेशनचे अध्यक्ष अनंतजी कराड यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले हरीश भारदे, लक्ष्मण झिंजुरके, उमेश घेवरीकरी आणि पत्रकार रामनाथ रुईकर यांच्यासह अनेक कवी आणि लेखक मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप बोरखे यांनी केले आहे. दुपारच्या सत्रात कवींचे संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात विविध कवींनी आपल्या कवितांचे वाचन करून उपस्थित रसिकांचे मनोरंजन केले, तर कवींनी आपल्या विनोदी आणि भावूक कवितांनी रसिकांना हसवले आणि रुसवलेही. या कार्यक्रमात विविध कलाकारांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमात रंग भरलाय. तर या कार्यक्रमाचे आयोजन एकता फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. निवृत्ती वेतनाची रक्कम घेण्यासाठी अहिल्यानगर येथून आलेल्या महिलेचे तीस हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपाविले आहेत. ही घटना श्रीरामपूर बसस्थानकावर घडली आहे. श्रीरामपूर पुणे या बसमध्ये बसत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पर्समधील तीस हजार रुपये चोरले. याबाबत बेबी पवार यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना सामाजिक जीवनामध्ये जगत असताना आर्थिक व्यवहाराची सवय लागावी यासाठी शालेय जीवनामध्ये त्यांना आर्थिक व्यवहारामध्ये काय करावे याचे प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. यासाठी छत्रपती शिवाजी हायस्कूल श्री शिवाजीनगर यांनी घेतलेला पुढाकार उल्लेखनीय असल्याचे मत श्री शिवाजी शिक्षण स्मारक मंडळाचे अधीक्षक अंबादास पारखे यांनी केले आहे. ज्येष्ठ नागरिकांनी ज्ञान आणि अनुभवाचा उपयोग समाजासाठी करावा. आजच्या तरुण पिढीने थोडं आपल्यासाठी आणि थोडं ज्येष्ठांसाठी जगावं. आजच्या धावपळीच्या जगामध्ये ज्येष्ठांनी स्वतःसाठी आनंदी जगावं, असे प्रतिपादन केव्हीके प्रवरा कम्युनिटी रेडिओच्या कार्यक्रम अधिकारी गायत्री म्हस्के यांनी केले. राजहंस ज्येष्ठ नागरिक संघ संगमनेर येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाच्या अभ्युदय प्रोजेक्ट अंतर्गत येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात वडीलधाऱ्या व्यक्तींसाठी शासकीय योजनांविषयी आयोजित केलेल्या कार्यक्रमात गायत्री म्हस्के या बोलत होत्या. शेतकऱ्यांना सर्व शेतमालाला किमान आधारभूत किंमत रास्त मिळणे आवश्यक आहे आणि त्यासाठी हमीभावाचा कायदा करणे निकडीचे आहे, असे प्रतिपादन शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी केले. पाचेगाव येथील कारवाडी येथे पार पडलेल्या शेतकरी बैठकीत ते बोलत होते. संघटनेचे कार्यकर्ते जगन्नाथ तुवर हे देखील होते व ॲडव्होकेट अजित काळे म्हणाले की गेले अनेक वर्षात कोणत्याही शेतमालाच्या आधारभूत किमतीमध्ये अपेक्षित दरवाढ झालेली नाही. याबरोबरच सरकारच्या आयात निर्यातीच्या धोरणात देखील सूत्रता नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील राजापूर येथील नूतन कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात नुकताच शास्त्रज्ञ आपल्या भेटीला हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महाविद्यालयाचे प्राजक्त यावर्षी अंकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे सहकारी शास्त्रज्ञ डॉक्टर रावजी शिंदे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून भारतात प्राचीन काळांपासून ते ते आजतागायत झालेल्या वैज्ञानिक शोध आणि संशोधनाचे महत्त्व विशद केले. न्यू ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व विद्यालयाचा गुणदर्शन कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात नुकताच पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून यावेळी नाशिक पदवीधर विभागाचे आमदार सत्यजित तांबे व नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव एस बी देशमुख हे उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील उद्योजक महेंद्र जोंधळे यांनी नाशिक येथे सुरू केलेल्या इंग्लिश मीडियम स्कूलने उत्तुंग भरारी घेत आपला ठसा उमटविला आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्या वतीने दोन हजार तेवीस चोवीसचा राज्यस्तरीय शिवपुत्र महाराष्ट्र गौरव पुरस्कार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना प्रदान करण्यात आलाय. या पुरस्काराने निरीक्षक आहेर यांच्या महाराष्ट्र पोलीस दलातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत संस्थेने त्यांना गौरवित केलं आहे व पुरस्कार प्रदान सोहळा महाकवी कालिदास कला मंदिर शालीमार नाशिक येथे शनिवारी झालाय. श्रीरामपूर तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांसंदर्भात सर्व अधिकाऱ्यांची आढावा बैठक काल शुक्रवारी तहसील कार्यालयात पार पडली. पाच तास चाललेल्या या बैठकीत अनेक विभागांबाबत तक्रारी करण्यात आल्या, तर बांधकाम विभाग, जलजीवन मिशनासह काही अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. दरम्यान तळागाळातील सर्वसामान्य नागरिक हा केंद्रस्थानी ठेवून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या सूचना आमदार हेमंत ओगले यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जगण्याच्या धडपडीत कलेचा स्वीकार करणे जड असते, नीरस आयुष्य रंगीत करण्याचे काम कला करते, असे प्रतिपादन प्रांताधिकारी किरण सावंत यांनी केले. श्रीरामपूर येथील प्रसिद्ध चित्रकार भरतकुमार उदावंत व रवी भागवत संचलित रंगलहरी आर्ट्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयीन ग्रेड चित्रकला परीक्षेत अ श्रेणी प्राप्त केली. तसेच मेहंदी पार्टेट ही कार्यशाळा स्वयशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.